पण काम करत असताना मला असं वाटत होतं की बाबा आपण एवढा मोठा आपण सर्वांनी आशीर्वाद दिलाय, मला ह्या माझ्या जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. माझा पाच वर्षाचा कालखंड कसा निघून गेला हे मलाच कळलं नाही. हे काम करत असताना मला नेहमी वाटलं की बरंचसं काम राहून गेले. पण मी संभाजीला नेहमी म्हणत राहिले की बाबा संभाजी, अनेक कामं आपल्याला करायची आहेत. खरं तर त्यांनी बरीचशी कामं मला जे जे वाटत होतं ते ते कामं केली. अरविंद खास करून तर अरविंद पळत असतो, पडद्यामागून राहतो, तो तो पण खूप काम करतो, तर त्याला सुद्धा माझ्या शुभेच्छा. अक्काही मी काही संभाजी प्राजक्ता अरविंदचीच आई नाही, मी सर्वांचीच आई आहे.
हो तू ही मेरे पास माँ, जन्म जन्म हो तू ही ज़मीं आसमां,
मी आज ज्या दिवशी खासदार झाली त्या दिवसापासनं मला असं वाटतं की मी ह्या लातूर जिल्ह्याची सर्वांचीच, सर्व लोकांची आई आहे.
हो तू ही मेरे पास माँ, जन्म जन्म हो तू ही ज़मीं आसमां। ये है खबर दिल में कहीं रब रहता है मगर मेरे दिल में रहती भोली भाली मेरी माँ, मेरे दिल में रहती भोली भाली मेरी माँ।